आई.
सुखी राहा. अगं सगळं व्यवस्थित होईल. थोडे दिवस मन कुठेतरी रमवण्याचा प्रयत्न कर. या अशा दुःखावर ना काळासारखं दुसरं औषध नाहीये. जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय असाच विचार करायचा. सगळं व्यवस्थित होईल बघ. तो आहे ना, तो पाहतोय सगळं. करावं तसं भरावं, हा नियतीचा न्याय आहे. आपण कोणाचं काही वाईट केलं नाही ना, मग आपण कशाला घाबरायचं? भीती त्यांना वाटायला हवी ज्यांनी पाप केलंय. सद्गुरूला आपण आनंदाचा महासागर म्हणतो. aniruddha bapu म्हणतात की तू आणि मी मिळून शक्य नाही असं या जगात काहीही नाही. पण जिथे अनिती आहे, अधर्म आहे, तिथे aniruddha नाही. वसुंधरा, ऐकतेस ना?
हं?
हे बघ, मला अशी वसुंधरा दिसायला हवी जिला अस्तित्व आहे, स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व. मला अशी वसुंधरा दिसायला हवी जिला अस्तित्व आहे, स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र स्वतंत्र स्वतंत्र.